sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
गाबीत समाज बांधवांना देण्यात येणारा SBC दाखला देत असताना येणाऱ्या अडचणी व तांत्रिक बाबीबाबत योग्य ती कारवाई करून गाबीत समाजाला SBC वर्गातील दाखला वेळीच देण्यात यावा, तसेच गाबीत समाजाच्या आर्थिक विकास मंडळाची स्थापना करण्यात यावी, अशा विविध मागण्यांसंदर्भात तहसीलदार रमेश पवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी गाबीत समाज बांधवांशी साधलेला संवाद.
समाज आहे जो समुद्र किनाऱ्याला Devgad तालुक्यामध्ये जवळजवळ 20 वाड्या आहेत, ते वेंगुर्ला, थेट मालवण, रत्नागिरी. तर आम्हाला SBCचे दाखले काढताना अशी काही आमची मंडळी आहेत की त्यांना त्यांची कुठे नोंद नसते, पण ते गावी समाजातले आहेत, वाडीमध्ये घर असतं, परंतु त्यांना दाखल्यामध्ये कुठेही गाबीत समाजातल्या व्यक्ती हा व्यक्ती याची कुठे नोंद आढळत नाही. अशा वेळी समाजाचे दाखले मिळताना त्यांना फारच अडचणी निर्माण होतात. त्यावेळी शासनाने स्पेशली गाबीत समाजासाठी दाखला मिळवताना कुठेतरी काहीतरी सहकार्य करण्यासाठी, कुठेतरी काहीतरी एक विशेष नियोजन करण्यासाठी हे आपल्याकडे आम्ही अर्ज घेऊन आलेलो आहे, जो मुख्य आमची अडचण आहे. हा एक भाग झाला. आणि दुसरा, शासनाकडे आम्ही इतर मागास बहुजन मंडळातून गाबीत समाज आर्थिक महामंडळ मागण्यासाठी आम्ही आपल्याला निवेदन द्यायला आलेलो आहोत. जर विणकर समाज, सुतार समाज हे देखील SBC आहेत, त्यांना जर मिळू शकते तर गाबीत समाजाला देखील महामंडळ मिळणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे गाबीत समाजातील आर्थिक स्तोत्र वाढून समाजाचा विकास होईल, त्याचा एक निवेदन आपल्याला आम्ही द्यायला आलेलो आहोत. ह्या दोनच गोष्टी आमच्या महत्त्वाच्या आहेत. त्यात विशेष म्हणजे जातीच्या दाखल्यामध्ये जरा सर आपण लक्ष घालून काहीतरी मार्ग एक पाहिजे, एक बैठक कॉल करून कसा तोडगा काढता येईल यासाठी आपण प्रयत्न करावे.
त्यांच्या ह्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, त्या आधारे आम्ही सांगतोय.
जिल्हाधिकाऱ्याकडे जाऊ दे,
काय तुमचं एक 2005 ते 10 जे
प्रस्ताव आपल्याकडनं सर जाऊ दे,
हो, पाठवतो.
म्हणजे काय ते घटनात्मक होईल, पण लवकरात लवकर पाठवा, जेणेकरून सद्यस्थितीत आम्हाला ते पालकमंत्र्यांकडनं करून घेता येईल.
आम्ही लगेच पाठवतो, आजच पाठवतो. आम्ही आजच पाठवतो.
आजच पाठवा.
आणि गावी समाज.
साहेब सगळ्याकडे समोर साहेब.
Thank you.
त्याला SBC चे दाखले मिळण्यासंदर्भात अडचणी येतात आणि त्या अडचणी दूर करून गाबीत समाजासाठी आवश्यक असणारे पुरावे याबाबतीत वस्तुस्थितीदर्शक माहिती पाहून गाबीत समाजाला आवश्यक असणारे SBC चे दाखले, विशेष विशेष मागास प्रवर्गाचे दाखले देण्यासाठी योग्य ती कार्यवाही करण्यात यावी आणि त्याचप्रमाणे गाबीत समाजाला आर्थिक उन्नतीसाठी गाबीत समाज आर्थिक महामंडळाची निर्मिती करण्यात यावी अशा मागणीसाठी आज देवगड तालुक्यातील गाबीत समाज एकवटला असून त्या अनुषंगाने या ठिकाणी देवगड तालुका गाबीत समाजाच्या वतीनं आज देवगड तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदन सादर करण्यात आलं. तहसीलदार साहेबांशी या संदर्भात चर्चा करण्यात आली आणि त्या अनुषंगाने आपण आता जाणार आहोत गाबीत समाजाचे प्रमुख सुनील जोशी यांच्याकडे. जोशी साहेब, एकंदरीत आजचा हा जो आपण समाज बांधवांचा जो काही या ठिकाणी एकत्रित करून तहसीलदारांची भेट घेतली आणि त्या चर्चेअंती जो काही निर्णय झाला, जो किंवा जी काही तुमची मागणी आहे याबद्दल आपण काय सांगाल?
रत्नागिरी sindhudurg जिल्ह्यामध्ये समुद्र आणि खाडी किनारी आमचा हा गाबीत समाज एकवटलेला आहे. परंतु आम्ही काही वाड्या वाड्यावाईज आमची वस्ती आहे आणि आम्हाला 2006 साली शासनाने SBC दिलं होतं आणि SBC दिल्यानंतर आमच्या जे काही बंधू भगिनी आहेत त्यांना हा दाखला मिळताना जातीमध्ये त्याची नोंद नसल्याकारणाने बऱ्याचशा अडचणी आम्हाला जाणवल्या. त्या समाजाच्या जाणवलेल्या नोंदी आज अडचण आम्ही आज माननीय तहसीलदारांकडे पत्रा स्वरूपात सर्व संबंधित सर्व गाबीत समाजाने एकवटून दिलेला आहे. आणि दुसरा विषय असा होता की ज्यावेळी पालकमंत्री माननीय नितेश राणे आम्ही समाजाच्या वतीने ज्यावेळी त्यांना स्वागत करण्यासाठी गेलो त्यावेळी त्यांनी एक आपली एक मनातली इच्छा व्यक्त केली होती की गाबीत समाजाला मला महामंडळ द्यायचं आहे. त्यामुळे आम्ही सर्व परत नव्याने एकवटीत येऊन गाबीत समाजाला आर्थिक महामंडळ मिळण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत आणि त्यासाठी आज आम्ही सर्व एकत्र मिळून माननीय तहसीलदारांना गाबीत समाज आर्थिक महामंडळासाठी प्रस्ताव आम्ही दाखल केलेला आहे. आणि आज समस्त आमचे आज गाबीत समाज बंधू सर्व होळी उत्सव असताना देखील उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे व सर्व पत्रकारांचे आभार मानत आहे.
निश्चितपणे या ठिकाणी देवगड तालुक्यातील गाबीत समाजाला एकत्रित करून समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी आर्थिक महामंडळ असावं आणि त्याचप्रमाणे तालुक्यातील गाबीत समाज बांधवांना जे जातीचे दाखले मिळवण्यासाठी ज्या ज्या अडचणी येतात त्या अडचणी दूर करण्याकरता आवश्यक असणारी कार्यवाही संबंधित प्रशासनाकडून करण्यात यावी आणि त्यांना योग्यता प्रमाणात SBC दाखले देण्यात यावे अशा आग्रही मागणीसाठी आज या ठिकाणी निवेदन सादर करण्यात आलं आहे. आणि निश्चितपणे आज होळीचा सण असताना देखील देवगड तालुक्यातील गाबीत समाज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एकवटला असून यात आपल्याला निश्चितपणे यश मिळेल अशा प्रकारचा आत्मविश्वास या ठिकाणी सुनील जोशी यांनी व्यक्त केला आहे. sindhudurg 24 ताससाठी दयानंद मांगले, देवगड.
एकजुटीचा, गाबीत समाज एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही?
कोण म्हणतो देणार नाही? गाबीत समाज एकजुटीचा, गाबीत समाज एकजुटीचा.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? Devgad येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना Devgad येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.